श्री स्वामी समर्थ नुसतं नाव नाही, तर आधार आहे. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत करुणेचा सागर अवतरला होता. संकटात अडकलेले लोक डोळ्यात अश्रू घेऊन त्यांच्याकडे येत होते. देवा, आम्ही थकलो आहोत. जीवनाचा भार आता सहन होत नाही. डोळ्यावर दुःखाचं काजळ चढलं होतं आणि मनावर काळोख दाटला होता. रात्र संपत नव्हती, सकाळ येत नव्हती. तेव्हा स्वामी समर्थ शांत उभे होते. डोळ्यात करुणा आणि ओठावर स्मित. स्वामी म्हणाले, मी चमत्कार करणारा नाही, मी फक्त निमित्त आहे. तुझ्या श्रद्धेने फळ तुलाच मिळणार आहे. भक्ताचं मन थरथरलं, डोळ्यातून अश्रू ओघळले. स्वामी, आम्हाला वाचवा, हा अंधार दूर करा. तेव्हा स्वामी समर्थ म्हणाले, जो पूर्ण शरण येतो त्याचं चरित्र नव्याने लिहिलं जातं. तुझ्या जीवनाची नवी शिवा आजपासून सुरू होऊ शकते. त्या क्षणी भक्ताचं आयुष्य बदलू लागलं. दुःख मागे सरकले आणि विश्वास पुढे आला. कारण स्वामी समर्थ कधीच हात सोडत नाहीत. ही कथा नाही, हा अनुभव आहे. ही आहे श्री स्वामी समर्थ कृपेची अमर कथा. ही कथा मनाला भिडली असेल तर स्वामी समर्थ लिहा. अशाच अमर कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा.